नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओत मी रोहन गाडेकर आपलं स्वागत करतो. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अपरिचित व उपेक्षित अशा मंदिरांचा शोध घेत असतो. तसेच या मंदिरांची इतिहास, अध्यात्म, स्थापत्य व शिल्पकलेच्या दृष्टीने ओळख करून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपली ही शोधयात्रा आली आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात. सह्याद्री पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर असणाऱ्या शिखर स्वामिनी कळसुबाईपासून काही अंतरावर आहे पट्टा किल्ला उर्फ विश्रामगड. छत्रपती शिवाजी महाराजांचा पदस्पर्श झालेला हा अकोले तालुक्यातील एकमेव किल्ला. या विश्रामगडाच्या परिसरातच आढळा नदी उगम पावते. येथून काही अंतरावर आहे केळी रुम्हणवाडी हे खेडेगाव. या खेड्यातच आढळा नदीच्या काठावर अप्रतिम शिल्पसौंदर्याचा आविष्कार असणारे पुरातन देखणे केळेश्वराचे मंदिर आहे. कोकणचा शेजार लाभलेल्या सह्याद्रीच्या कुशीत बसलेल्या अकोले तालुक्याला जसे अभिजात निसर्ग सौंदर्याचे वरदान मिळाले आहे, त्याचबरोबर वैभवशाली इतिहास आणि समृद्ध वास्तुरचनेचाही वारसा लाभला आहे. हरिश्चंद्रगड, रतनगड, विश्रामगड यासारखे लहान मोठे दीड डझन गड किल्ले आणि हरिश्चंद्रेश्वर, सिद्धेश्वर, अमृतेश्वर यासारखी अप्रतिम शिल्पसौंदर्याने नटलेली प्राचीन मंदिरे याची साक्ष देत असतात. हेमाडपंथी मंदिराच्या बांधणीची विविध वैशिष्ट्ये केळी रुम्हणवाडी येथील केळेश्वर मंदिराच्या बांधकामातही आढळतात. अकोले येथून केळी रुम्हणवाडी पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई नाशिकवरून इगतपुरी घोटी मार्गाने टाकेद जवळचा म्हैसवळण घाट चढूनही केळी रुम्हणवाडीला पोहोचता येते. हेमाडपंथी स्थापत्यशैलीतील टाहाकरीचे अप्रतिम मंदिरही येथून फक्त तीन किलोमीटर अंतरावर आहे. केळेश्वराचे मंदिर बाराव्या अथवा तेराव्या शतकात बांधले गेले असेल. काळाच्या ओघात मंदिराच्या बाह्य स्वरूपात काही बदल झाले. मंदिरावरची मूळची चार शिखरे पडून गेली आहेत. मूळच्या शिखरांच्या जागी नव्याने बांधलेल्या कळसांना व मंदिराला रंगरंगोटी करण्यात आली आहे. त्यामुळे या मंदिराचे प्राचीन वैभव काही प्रमाणात लुप्त झाल्याचा आपणास भास होतो.
बांधकामासाठी चुन्याचा वापर करण्यात आलेला नाही. कापलेले व कोरीवकाम केलेले दगड विशिष्ट पद्धतीने एकात एक बसवून संपूर्ण मंदिराची उभारणी करण्यात आलेली आहे. शिखरापर्यंतचा मंदिराचा मुख्य दगडातील भाग आजही मंदिराच्या वैभवाची साक्ष देत उभा आहे. हे मंदिर पूर्वाभिमुख आहे. समोरूनच आढळा नदी वाहते. या मंदिराला प्राचीन धार्मिक महत्त्व सुद्धा आहे. keleshwar हे नाव कोडेश्वर या नावावरून आलेले असावे असे म्हटले जाते, कारण या मंदिराच्या शेजारीच एक प्रसन्न असे तीर्थ आहे. या तीर्थाला पूर्वी बारा महिने पाणी असायचे. या पाण्यात आंघोळ केल्याने विविध त्वचारोग बरे होतात असे स्थानिक सांगतात आणि त्यामुळे अनेक अंगावर कोडे झालेल्या व्यक्ती या तीर्थामध्ये स्नान करण्यासाठी येतात. तसेच keleshwar या नावावरून केळी व नदीचा आकार नांगराच्या रुम्हणासारखा असल्याने रुम्हणवाडी असे keli rumhnwadi हे नाव गावाला पडले असावे असे वाटते. नदीपासून सुमारे तीस ते चाळीस फूट उंचीवर मंदिर उभे असून नदी पात्रालगत बांधलेला घाट, समोरच पावसाळ्यात फेसळणारा नयनरम्य धबधबा, झाडे आणि सभोवताली असलेल्या डोंगर रांगा यामुळे हा परिसर रमणीय बनला आहे. एकदा वेळ काढून नक्की भेट द्यावी असे हे ठिकाण आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच आपल्या सर्व मित्रांना व नातेवाईकांना देखील हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनाही आपल्या सांस्कृतिक वैभवाची ओळख होईल. पुढील व्हिडिओसोबत लवकरच भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.